मध्यरात्री सरलाजींना जाग आली आणि त्यांनी त्यांच्या मुलाला त्याच्या रूममध्ये न पाहता स्वतःच्या रूममध्ये बेडवर लहान मुलासारखा झोपलेला पाहिला. त्यांनी आपल्या मुलाच्या डोक्याखाली एक उशी ठेवली आणि त्याच्या कपाळाला हात लावत त्या हळुवारपणे म्हणाल्या, आजकाल तू जरा काळजीत दिसतोस. नाही ग आई. आईच्या स्पर्शाने नीरज आपल्या कच्च्या झोपेतून जागा झाला आणि तो बाजूला होऊन आईच्या जवळ आला. गेल्या महिन्यात पतीच्या निधनानंतर सरलाजी यांनाही झोप येत नव्हती. डोळे मिटून हलक्या फुलक्या डुलकीत रात्र काढली जायची आणि वरून आताही मुलाची अस्वस्थता. आजकाल तू माझ्या अंथरुणावर येऊन झोपतोस तेच कळत नाही. तुझं काही सुनबाईसोबत भांडण झालं आहे का? अगं आई, नाही तसं काही. एखाद्या निष्पाप व्यक्तीप्रमाणे आईला मिठी मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या नीरजने हा प्रश्नही टाळला. सरलाजींनी पलंगाच्या शेजारच्या टेबलावर ठेवलेल्या भांड्यातून पाण्याचा एक घोट प्यायला आणि पुन्हा तो टेबलवर ठेवला. पण बेडवर पडण्याऐवजी उशीचा आधार घेऊन त्या भिंतीला टेकून बसल्या. मग काय झालं आहे बेटा? आई, काहीही झालं नाही. लहान मुलाप्रमाणे आईला मिठीत घेण्याचा प्रयत्न करणारा नीरज आपल्या आईच्या प्रत्येक प्रश्नाला नाकारत राहिला. पण सरलाजी आपल्या मुलाच्या कपाळाला हाताने कुरवाळत थोड्या अधीर झाल्या. बेटा, मला सांग ना, तुझी अस्वस्थता पाहून माझे मन घाबरले आहे. त्यांनी आपल्या मुलाचे डोके आपल्या मांडीवर ठेवले. आईची अस्वस्थता जाणून नीरज स्वतः झोपेल की आई झोपेल याची वाट बघत थांबला नाही आणि पाठीवर झोपून आईचे दोन्ही हात हातात घेऊन छातीवर ठेवले. आई, तुला आठवतंय, मी मोठा होत असताना बाबांनी मला वेगळी खोली दिली होती. तूच तर स्वतःसाठी स्वतंत्र खोलीचा आग्रह धरला होता. सरलाजींनी त्याला आठवण करून दिली. होय, पण नंतर मी झोपल्यानंतर तू खोलीत यायची आणि माझ्या कपाळाला हात लावायची आणि अनेकदा माझ्या बेडवर झोपायची. हो, आणि सकाळी तू मला तुझ्या पलंगावर पाहिल्यावर अनेकदा प्रश्न विचारायचा, आठवते? रात्री आई आणि मुलाला विसरलेल्या गोष्टी आठवू लागल्या. होय, लक्षात आहे, चांगलंच लक्षात आहे मला. मला सांग, तू रोज रात्री मी झोपल्यावर माझ्याजवळ येऊन झोपायची, म्हणजे बाबांवर रागवलीच होती का? मुलाच्या विस्मयकारक आठवणी समोर येत असलेल्या सरलाजींचा निस्तेज चेहरा अचानक स्मितहास्याने उजळला आणि खोलीचा मंद प्रकाशही उजळला. बेटा, असे का वाटते तुला? आज बरीच वर्षानंतर कदाचित आईलाही आपल्या मुलाच्या मनातील तीच गोष्ट जाणून घ्यायची इच्छा होती, जी तिला याआधी कळली नव्हती. अगं आई, कारण मला नेहमी तुला बाबांसोबतच बघायचं होतं. वडिलांची आठवण करून नीरजने छातीवर ठेवलेल्या आईच्या दोन्ही हातांची पकड मजबूत केली. बेटा, तसंच मलाही तुला नेहमी तुझ्या बायकोसोबतच बघायचे आहे. आईने आपल्या मुलाच्या कपाळाचे चुंबन घेतले. आई, मग वडिलांना खोलीत एकटे सोडून माझ्याकडे का यायची तू?
बरीच वर्षानंतर नीरजनेही शेवटी आपली उत्सुकता आईकडे व्यक्त केली. बेटा, मी घाबरत होते की तुला कशाची भीती तर वाटणार नाही ना? हे ऐकून नीरज आश्चर्यचकित झाला. नीरजनेही सांगितले की तुला खोलीत एकटेपणा जाणवायला नको, एकटेपणाची भीती वाटायला नको, म्हणून मी येतो. सरलाजींनी आपल्या मुलाच्या चेहऱ्यावर खूप प्रेमाने हात फिरवला. नीरजने आईचा हात हातात धरला. बेटा, मला कशाची भीती वाटणार आणि का वाटणार? आपल्या मुलाची भीती जाणून आई अधीर झाली. तुझ्या एकाकीपणाला घाबरू नको आई, म्हणूनच मी इथे येतो. नीरज पुढे काहीच बोलू शकला नाही. आई आणि मुलाने एकमेकांना मिठी मारली आणि सर्व शब्द अश्रूंनी वाहून गेले. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.